नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग पाहूया पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा आजचा दिवस. मेष राशी, भाग्यांक आहे दोन, भाग्यरंग आहेत चंदेरी आणि पांढरा. उपाय, आपल्या प्रियकर अथवा प्रेयसीला भेटण्याच्या वेळी लाल गुलाब नक्की भेट द्या, याने प्रेमसंबंध मजबूत होतात. वृषभ राशी, भाग्यांक आहे एक, भाग्यरंग आहे नारंगी आणि सोनेरी. उपाय, चांगले आरोग्य मिळवण्यासाठी गरीब आणि गरजू लोकांना केसर आधारित मिठाई खाऊ घाला किंवा वितरित करा. मिथुन राशी, भाग्यांक आहे आठ, भाग्यरंग आहे काळा आणि निळा. उपाय, चांदीचे दागदागिने घातल्याने बऱ्याचदा आनंददायक आणि शांत कौटुंबिक जीवन सुनिश्चित होईल. कर्क राशी, भाग्यांक आहे तीन, भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा. उपाय, आपल्या मोठ्या भावांच्या विचारांचा सन्मान केल्याने आणि त्यांचे बोलणे ऐकल्याने आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. सिंह राशी, भाग्यांक आहे एक, भाग्यरंग आहेत नारंगी आणि सोनेरी. उपाय, झाकणासह वाहत्या पाण्यामध्ये रिकामे मातीचे घडे प्रवाहित केल्याने कारकीर्द वाढेल. कन्या राशी, भाग्यांक आहे आठ, भाग्यरंग आहे काळा आणि निळा. उपाय, घरात निळे पडदे लावून सकारात्मक परिवाराचा अनुभव घ्या. तूळ राशी, भाग्यांक आहे दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, व्यवसाय आणि जीवन कार्य वाढवण्यासाठी संगमरवराच्या फरशीवर किंवा मार्बलने बनवलेल्या वस्तू किंवा भांडे आणि फुलदाणी यांचा घरामध्ये वापर करा. वृश्चिक राशी, भाग्यांक आहे चार, भाग्यरंग आहेत चॉकलेटी आणि करडा. उपाय, दुधाने भरलेले भांडे डोक्याजवळ ठेवा आणि सकाळी जवळच्या झाडामध्ये टाकून द्या, त्याने आरोग्य चांगले राहील. धनुराशी, भाग्यांक आहे एक, भाग्यरंग आहेत नारंगी आणि सोनेरी. उपाय, दूध टाकलेल्या पाण्याने अंघोळ केल्यास आरोग्य चांगले राहील.
मकर राशी, भाग्यांक आहे एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, गंगाजल पिणे आरोग्यासाठी शुभ असेल. कुंभ राशी, भाग्यांक आहे सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, निशुल्क पानपोई स्थापित करा आणि पाणी दान करा. विशेषतः जिथे पाण्याची कमतरता आहे अशा क्षेत्रात दान करा. हा शनीसाठी महान उपाय आहे आणि हे नोकरीची संतुष्टी आणि संतोष सुनिश्चित करेल. मीन राशी, भाग्यांक आहे पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, कच्ची हळद, पाच पिंपळाची पाने, सव्वा किलो पिवळी डाळ, केशर, एक सूर्यफूल आणि पिवळे कपडे ब्राह्मणांना दान करा आणि कौटुंबिक आयुष्यात आनंद घ्या. धन्यवाद. असेच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.